तीन जून रोजीच्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त सिन्नर तालुका भाजपा शहराध्यक्ष यांच्यासह काही पदाधिकाऱ्यांनी पायात चप्पल बूट घालून प्रतिमा पूजन केल्याप्रकरणी संबंधितांनी वंजारी समाज बांधवांची जाहीर माफी मागावी व अशा समाजकंटकांवर कारवाई व्हावी यासाठी निवेदन देण्यात आले होते. त्यासंबंधी काय कारवाई करण्यात आली त्याबाबत वंजारी समाज बांधवांनी सोमवार दिनांक सात जून रोजी सिन्नर पोलीस ठाण्यास भेट दिली. यावेळी वंजारी समाज बांधवांनी पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांची भेट घेत घडलेल्या प्रकाराबाबत लेखी व तोंडी माहिती दिली असता त्यांनी सर्व समाज बांधवांना या प्रकरणी योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. यावेळी वंजारी समाज फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षांनी योग्य ती कारवाई न झाल्यास समाज बांधव रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करणार असल्याचे सांगितले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आमचे पी I sir Mutkule सरांनी आम्ही त्या दिवशी जे निवेदन दिले त्या संदर्भात चर्चा केली आणि त्यांनी त्याचा फॉलोअप पण घेतला आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिले की आम्ही त्याला इथे पोलीस स्टेशनला बोलून अ, जी रीतसर काय कारवाई असेल ती करू आणि त्याला माफी मागायला लावू. अ, त्याबद्दल मी त्यांचेही धन्यवाद व्यक्त करते. आणि आमच्यासोबत जे सहकारी आज इथं आले पोलीस स्टेशनला आम्हाला जे सहकार्य केलं आणि जे आमचे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे सर जे आहेत ते सर्व बहुजनांचे कैवारी आहेत. मी असे नाही म्हणत की ते पक्षाचे आहेत किंवा बा- याचे व एखाद्या समाजाचे, वंजारी समाजाचे आहेत, अ, ते बहुजनांचे कैवारी आहेत आणि ओबीसी नेते आहेत. म्हणून मी स- सर्व सिन्नरकरांच्या वतीने सर्वांचे धन्यवाद.
नमस्कार सर्व समाज बांधवांना माझा जय भगवान जय गोपीनाथ. आज या ठिकाणी आम्ही सिन्नर पोलीस स्टेशनला सर्व आमचे समाज बांधव आणि सर्व महिला आमच्या भगिनी आज या ठिकाणी आम्ही आलेलो होतो. आम्ही दोन दिवसापूर्वी या ठिकाणी भाजपा शहर अध्यक्ष यांनी पायामध्ये बूट घालून जो साहेबांच्या प्रतिमेचा अवमान केलेला होता, जो अपमान केलेला होता, त्या संबंधी आज या ठिकाणी आम्ही दिलेल्या निवेदनाचा पाठपुरावा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. तरी आदरणीय पी I Saheb Mutkule sir यांनी आम्हाला आश्वासन दिले का सदरील व्यक्तीला मी बोलून योग्य ती कारवाई करील. आम्हाला आशा आहे आदरणीय मुटकुळे साहेब हे आम्हाला योग्य तो न्याय देतील. नाही योग्य तो न्याय भेटला तर लवकरच आम्ही रस्त्यावरती उतरू, आंदोलन करू. आज आम्ही सन्माननीय पी I Mutkule साहेब यांच्या विनंतीला मान देऊन आज जिल्हाधिकारी कार्यालय आणि एस पी ऑफिसला आज काय आम्ही जात नाहीये, सरांच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी थांबलेलो आहे. पण ज्या समाजकंटकांनी हे काम केलेलं आहे त्यांना मी आज एस सी एन न्यूजच्या माध्यमातून एक गोष्ट सांगू इच्छितो. तीन जूनला तीन जूनला आम्ही रक्तदान केले, साहेबांसाठी रक्त दिलं, साहेबांसाठी आम्ही रक्त दिलं.
योग्य वेळ आली, आम्हाला न्याय नाही भेटला ना, तेच रक्त आम्ही रस्त्यावरही सांडू शकतो, याची त्या समाजकंटकांनी ना नोंद घ्यावी. आणि जो बिळामध्ये लपून बसलाय, बिळामध्ये बसून मोठ्या मोठ्या बाता करतो, त्याला मी एक सांगू इच्छितो की आता हा खेळ बंद कर, बिळाच्या बाहेर ये. वाट बघतोय आम्ही. आपल्या दैवताचा अपमान केला, तुला लाज नाही वाटली? ये बिळाच्या बाहेर ये, भेट सगळ्या समाजाला. समाज तुझ्या आतुरतेने वाट बघतोय.